Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे A C, non A C, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता आर एस नंबर एकशे पंच्याहत्तर स्लॅश सात, प्लॉट नंबर सतरा, you number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number सत्तर सत्तावन्न झिरो पाच झिरो तीन झिरो तीन, एक्क्याण्णव तीस सत्त्याण्णव नव्याण्णव एकोणऐंशी आणि प्रवीण पाटील सत्तर सत्तावन्न झिरो पाच वीस वीस. धन्यवाद.
बारा लाखाची बाईक, सत्तर हजाराचे हेल्मेट, तरीही वाचला नाही जीव. आजरा आंबोली महामार्गावर देवर्डे माद्याळ तिट्टा दरम्यान झालेल्या भीषण अपघातामध्ये कोल्हापुरातील उद्योजकाच्या मुलाचा दुर्दैवी अंत. तब्बल बारा लाखाची स्पोर्ट्स बाईक आणि डोक्यावरती सत्तर हजाराचे अत्याधुनिक हेल्मेट असताना सुद्धा जीव गमवावा लागला. सिद्धेश विलास रेडकर, वय वर्ष तेवीस, राहणार माळी कॉलनी, टाकळा, कोल्हापूर असे मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचं नाव आहे. तो कोल्हापूरमध्ये आर्किटेक्चरचं शिक्षण घेत होता. सिद्धार्थ बायकर्स होता. बांधकाम व्यावसायिक विलास रेडकर यांचा तो मुलगा असून त्यांचा कोल्हापूरमध्ये मोठा जनसंपर्क असल्याने मुलाच्या अपघाताचे वृत्त समजताच सीपीआरमध्ये मोठी गर्दी झाली होती. सिद्धार्थ एकुलता एक मुलगा होता, मात्र वेगाच्या नशेनं जीवाला मुकला आहे. सिद्धार्थ बायकर्स असल्याने नेहमीच फेरफटका करण्याची सवय होती. तसेच त्याला फोटोग्राफीची सुद्धा आवड होती. नेहमीप्रमाणे सिद्धार्थ रेडकर हा चार मित्रांसमवेत रविवारी सकाळी आंबोलीकडे बाईक राईडसाठी गेला होता. त्यावेळी त्याच्यासोबत चार मित्रसुद्धा सोबत होते. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापुरातून सकाळी सहा वाजता ते निघाले होते. आंबोली घाटातील विविध ठिकाणी त्यांनी भेटी देत व फोटो सेशनही केलं होतं. त्यानंतर सकाळी अकरा वाजता ते कोल्हापूरच्या दिशेने येत असतानाच धोकादायक वळणावर कोल्हापूर येथून सावंतवाडीकडे येणाऱ्या तवेरा गाडीला सिद्धेशच्या बाईकची समोरून जोराची धडक बसली. त्याच्या डोक्याचे हेल्मेट रस्त्याच्या कडेला तुटून पडलं. इतकी भीषण ती धडक होती. या धडकेमध्ये त्याच्या हाताला, छातीला, डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्याला तातडीनं गडहिंग्लजमध्ये खाजगी दवाखान्यामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच त्याची प्राणज्योत मावळली. अत्याधुनिक हेल्मेट डोक्यावर असताना सुद्धा त्याचे तुकडे झाले होते. या हेल्मेटला कॅमेरासुद्धा होता. त्यामुळे आता कॅमेऱ्यामधून काही माहिती समोर येते का याकडे लक्ष असणार आहे. दरम्यान पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आपल्या गाडीचा वेगच कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. या अपघातामध्ये बारा लाखाच्या दुचाकीचा अक्षरशः चक्काचूर झाला होता. हेल्मेटसुद्धा फुटलं होतं.